तर गोकुळच्या सर्वसाधारण सभेमध्ये गोंधळ होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच पोलिसांचा मोठा बंदोबस्त हा तैनात झालाय. दुपारी एक वाजता सर्वसाधारण सभेला सुरुवात होईल, मात्र आतापासूनच सभासद येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी vijay kesarkar यांनी, पाहुयात.
कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळची सर्वसाधारण सभा आहे ती आज होते आणि गोकुळच्या सर्वसाधारण सभेकडे केवळ कोल्हापुरातील नाही तर संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं असतं, कारण गोकुळची सर्वसाधारण सभा आणि गोंधळ हे समीकरण आहे ते गेल्या अनेक वर्षांपासून संपूर्ण maharashtra बघत आहे आणि यावेळी देखील तशीच परिस्थिती पाहायला मिळते की काय अशा पद्धतीची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि म्हणूनच बघितलं तर बॅरिकेड्स आहेत ते लावलेले आहेत. इथं जो सभासद येईल या सभासदाचे जे पास आहेत ते या ठिकाणी चेक केले जातील आणि मगच आतमध्ये सोडलं जाईल. त्याचबरोबर काही सूचना आहेत ते दिलेल्या आहेत. पास, मोबाईल शिवाय कोणतीही वस्तू सोबत घेऊन जाण्याची नाही. पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे तो देखील या ठिकाणी तैनात केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी या ठिकाणी महायुतीचे चेअरमन म्हणून हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव नवीद मुश्रीफ यांची निवड झाली आणि त्याच्यानंतरची ही पहिली सभा आहे. त्यामुळे या सभेमध्ये नेमकं काय होणार, महायुती म्हणून संपूर्ण सगळे जे संचालक आहेत ते एकत्र राहणार का, हा खरं तर प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातोय. गेल्या सहा ते सात वर्षांपासून गोकुळच्या सर्वसाधारण सभेमध्ये राडा हा संपूर्ण राज्याला पाहायला मिळालेला आहे. तेच या ठिकाणी पुन्हा एकदा त्याची पुनरावृत्ती होते काय हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन निलेश शेवाळेसह vijay kesarkar, ABP Majha.